बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर निघ.
ए बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर निघ. ए अक्षय, बाहेर ये.
सो आता नेकलेस पॉईंटला आलोय आम्ही. जाऊन आता व्ह्यू बघू आपण. हो, ओके, नाईस. तर हाच तो फेमस नेकलेस पॉईंट. प्रथेप्रमाणे मिसळ ऑर्डर केलेली आहे. परत
स्पायसी मिसळ जोगेश्वरी एकदम
स्पायसी मिसळ जोगेश्वरी बाहेर खाऊन तर बघ आधी, मग स्पायसी.
खाल्ली मी आधी.
<laughs> ठीक आहे. तो समोर दिसतोय तो केंजळगड, तिकडे निघालो होतो आम्ही. तर आता मी केंजळगडला चाललोय. तुम्हाला थोडीफार फोटोशूट करून आता निघेन. तर या साईडला गेलो तर इकडे केंजळगड आहे आणि इकडून रायरेश्वरचा किल्ला आहे. तर ते दोन्ही करायचे आहेत. तर भरतची बॅग आवरून झालेली आहे आता. तर ठीक आहे, तर आता आम्ही केंजळगडच्या ट्रेकला स्टार्ट करणार आहे. इथे मागे गाड्या लावतो आम्ही आता आणि इथून आता ट्रेक चालू करणार आहे. जास्त मोठा नाही, छोटासा ट्रेक आहे.
किल्ला दाखव.
एक मिनिट, किल्ला दाखव. इथे आता पायथ्याला गाड्या लावतो आम्ही आणि इथून असं आता वरती केंजळगड आहे, तिकडे निघालोय. आता तिकडे बाबा आम्हाला रस्ता दाखवतोय तिकडून आता वरती जायला रस्ता आहे. आता निघालो आहोत तिकडे आम्ही. बॅग भरून आणलाय. भरतला वाटलं इथं कपडे चेंज करायचे आहेत. <laughs> दोन दिवस राहायला आलायस होय?
हा ना, मला वाटलं आता दोन किल्ले मारल्यावर 2 दिवस राहून
प्रत्येक किलो एक ड्रेस.
एका किल्ल्यावर एक ड्रेस. मोबाईल पण आहे राव याच्यात. मोबाईल अरे विषय एक मोबाईल माझाच आहे.
कुणाच मोबाईल घेऊन फिरतोयस? अरे एवढं फोन आहेत.
दोन मोबाईल,
श्रीमंत ह्याला म्हणतात.
<laughs> एक सिरीज पाहिला, एक कॉलिंगसाठी. <laughs> मोबाईल सायलेंट करतो एक एक पण नाही काय करत.
काय खतरनाक स्टार्ट आहे ट्रेकचा. एकदम घनदाट घनदाट झाडातून अशी एकदम छोटीशी पाऊलवाट आहे, मस्तच.
अरे खतरनाक. आता फक्त कुठल्या साईडला जायचं आता?
लेफ्टला घे.
पोरांना विचारलं पाहिजे ना कुठं जायचंय. आता आम्ही चुकलेलो आहे दोघंच, तर आम्ही लेफ्ट घेतला इथून. बघू आता कुठं जातोय. पोरं पुढं सापडली तर सापडली. काय मला रस्ता तर चांगला दिसतोय. तर रस्त्यामध्ये आता या गाई लागल्यात आणि आम्हाला पुढे जाऊन देणार झाल्यात आता. तर त्यांचा आता ट्रॅक चेंज होते तिकडे, मला वरती जायचंय. तर मला गाईंनी पुढे जायला रस्ता दिला, आता सो निघालोय. तर फायनल आम्ही पठारावर पोचलोय आणि हा इथून असा व्ह्यू आहे. तर आता पठारावरून वरती चालू आहे. तर इथे एक गुहा लागलेला आहे आम्हाला.
थांबूया का?
तर ही
आज जातानाच काढू. असं सरळ सरळ माझ्यासोबत. इकडे असं.
पांडवकालीन गुहा ही आहे.
सरळ ये की माझ्यासोबत. कशाला? अरे मग ती दिसणार नाही, मी पर आज जाणार. हे त्या थांब रे.
खूप आतपर्यंत जाते ही गुहा. नाही बास झालं मला वाटतं. हो.
होय, अरे पुढे उजेड दिसतोय पण.
धर.
हा, जाऊ का?
जा की.
लाईट दे बाई. बॅटरी दे.
जात मी येतो मागणं तुझ्या.
काय रे?
भरत,
हा.
चल ना.
उभं राहायला येते का?
अय, ये ना.
नाही जात, कुठं पण जाते बघ. जा की आज. आणि मी येतो की तुझ्या मागणे.
पुढं कुठं निघतंय?
तेच बघायचंय. अरे, ह्याचं टॉर्च कसं चालू करायचं?
अरे इथवरच आहे, ये ये.
काय पुढं?
अरे काहीच नाही. ए, या. अरे इथवरच आहे बुवा.
झाले ना, बघितलीस ना?
आपलं गोयतून बाहेर निघू.
ये ही तर व्हिडिओ घेऊन जा, व्हिडिओ घेऊन जा की मोबाईल.
हा, ये की तू.
कशाला येतात?
अरे ये की, काय नाही. अरे मला वाटलं लय मोठी उठलं.
आपलं बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर निघ.
ए, बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर निघ. ए आक्या, बाहेर ये, बाहेर ये. एवढ्या माकड्या पडल्या ना, एवढा असा माकडा पडल्या.
बरं काय नाही, बरं काय नाही, निवांत ये.
आरामात आहे, बरं आरामात आहे.
अरे काय
ए, हे बघ की.
माकडे माकडे.
बऱ्या, खाली बघून ये. माझ्या बघ अंगावर.
बरं पळ. काय
माझ्या अंगावर बघ.
काय नाही, अरे
काय नाही, आतमध्ये
अरे
काढणे रे ते
मोकळं.
कसलं पडलं तेव्हा तिथं पडलं बघ दिसतं ती.
काय म्हणतात?
अरे पिस्तूल बघ किती हो, ढीग लागलाय.
ही बघ.
चल, व्हिडिओ काढू.
अरे ते लाव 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 हेलिकॉप्टर लाव. काढ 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 काढ, लाव लाव हेलिकॉप्टर.
लय आहे रे, लय आहे भयानक.
पोरं
बॅच एकत्र करताना असे करतात.
वर वरून काढ थोडा माग सर.
पिळायचा.
बॅक काढ की.
एकच खतरनाक रेसिपी चालल्या, काहीतरी काहीतरी खतरनाक खायला भेटणार आज.
दोन ब्लॉक परत, दोन ब्लॉक बघून परत ब्लॉक केलेस तरी चालेल.
वासोटाचा लॉक, वासोटा वासोटाचा लॉक. एवढेच आहे, आम्ही एवढे आहे एवढे.
हा बस, चला चालू करा रे.
ओके चलो.
बैला.
आज काही फोटोग्राफी संपला असं काय वाटत नाही मला.
होय, भारी येते इथं.
तर वरती जायला अशा पायऱ्या आहेत आणि कोरलेल्या पायऱ्या आहेत सगळ्या एका दगडात. तर फायनली केंजळगडाच्या टॉपला आलोय आम्ही.
काय भारी व्ह्यू आहे. म्हणजे मध्ये ते पाण्यात शेती केलेली आहे, किती भारी दिसतंय. एस्थेटिक फोटोसाठी किती कष्ट घ्यावे लागतात.
ओके, असं काढायचं.
तर अजून किल्ल्याची तटबंदी आपल्याला हायशी बघायला मिळते, पण ते भरपूर मोठा किल्ला आहे हा. तर किल्ल्याच्या वरती आम्हाला अजून एक पाणी टाकायला लागलं इथं.
आता आपल्याला तिकडे जायचं, जातं पहिला
ओके, तर आता इथं एक जात आहे, ते बघायला आलो आम्ही. मला पण माहित नाही की कसं जात आहे ते, उत्सुकता आहे त्याची थोडीशी. अरे एक मिनिट. तर हे चुन्याच्या घाण्यात जात आहे आणि इथे मे बी खाली चुना टाकून ते जातं फिरवत असतील, चुन्याचा म्हणजे बारीक चुरा वगैरे करण्यासाठी. आणि जाता बघितलं तर जातं खूप जड आहे, खूप म्हणजे आता आमची 4 पोरं हलवत होती पण हल्लं नाही ते आम्हाला जातं, एवढं जाड जात आहे ते. एक बघण्यासारखी कलाकृती आहे ही एक. तर ही गाडाची एक माची आहे, त्या माचीवरती आलो आम्ही आता. आणि हा व्ह्यू आहे बुरुजावरून आणि तो अखंड किल्ला मागे तिकडे. तर इथं एक दारुगोळ्याचा एक कोठार आहे इथं, आणि चांगल्या कंडिशनमध्ये आहे. अरे जुनं बांधकाम जसं होतं तसंच आहे अजून. अजून एक चुन्याचा घाणा लागला आम्हाला.
तर खाली आलोय आणि भरतच्या फेवरेट गुहेत आलोय. तर कसा एक्सपिरियन्स होता भरत गुहेत?
कडक, लय भीती वाटली पण मला. <laughs>
गोष्टी कसे पडले?
आतमध्ये आहे, काहीच दिसत नाही आतमध्ये. एक असा राऊंड आहे गुहेचा, ते तिथपर्यंत गेलो होतो आणि जाण्यासाठी फक्त एकच माणूस जाऊ शकतो आतमध्ये, एवढी जागा आहे आतमध्ये.
हा,
पण आतमध्ये हा
आणि गोष्टी कसे पडले होते आतले? गोष्टी कसे पडले होते?
आतमध्ये काहीतरी काय बोलतात त्याला माहित नाही, बट ते असे मोठे मोठे खाली पडत होते, तरी पण आम्ही गेलो. मी गेलो आज फक्त ओनली, नाही गेले.
Live Harry Potter.
हा हॅरी पॉटर मूवी ज्यांनी पाहिला असेल त्यांना समजेल की ते कसं पडतं ते. खूप भयानक. आता जातो मी.
<laughs> चला, तर आता गड उतरायला लागलो आम्ही खाली आता. चलो. तर आता केंजळगड उतरून रायरेश्वर किल्ल्यावरती आलोय. रायरेश्वरचं मंदिर आहे. तर आम्ही रायरेश्वर किल्ला चढायला चालू केलाय. तर आम्ही रायरेश्वरच्या पठारावरती आता, आणि हा असाच रस्ता मंदिरात जातोय. एक काहीतरी 10 मिनिटं चालायला लागते आणि डायरेक्ट मंदिर लागतं इथून. अखंड पठार इकडे. तर ती इथं टेंटची सोय केलेली आहे आणि इथं टेंटमध्ये ट्रेकिंग आणि टेंट फूड स्टेचं इथं सोय आहे. इथं तिथं राहायला पण येऊ शकताय. बरं आहे. हे रायरेश्वरवरून दिसणारे बाकीचे किल्ले. नैसर्गिकरित्या इथे एक पिण्याचं पाण्याचं स्रोत आहे. बाकीच नंतर बांधले, पण हे पहिल्यापासून आहे. आणि ते नंदीच्या मुखातून पाणी येते ते आणि एकदम शुद्ध पाणी आहे पिण्यासारखं. तर रायरेश्वर मंदिराच्या इथं पोचलेलो आहे आम्ही.
मध्ये ठेवू.
हे कुठं ठेवायचं?
बारकं पान मध्ये ठेवायचं, हे मध्ये ठेवू.
राहू द्या.
ए यार, सेम नाही तिथं बॅग मध्ये कोपऱ्यात कापता कोपऱ्यात ठेवू.
सेम नाही. ही कोणी आणल्या?
तर या रायरेश्वरवर भेटणाऱ्या 7 कलरच्या मात्या आणि सध्या आम्हाला थोड्या जास्तच मिळाल्या आहेत, पण छान दिसतात या मात्या, बघण्यासारख्या आहेत. ओके. तर एवढी सगळी मित्र मेहनत या सगळ्या मित्रांनी केलेली आहे, <laughs> तर त्याबद्दल धन्यवाद. <laughs> तर आता आम्ही रायरेश्वर पठारावर आहे.
रायरेश्वर पठारावरून दिसणारा कासवाच्या आकाराचा किल्ले केंजळगड.
तर आता आम्ही रायरेश्वर पठारावर उतरत आहे आणि इथून आता घरी.